नमस्कार, मी Kamlesh Pawar, S K P I T I कट्ट्यामध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. अ, सर्व पालक आणि विद्यार्थी यांना प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीस याच्यामध्ये मी त्यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर सध्या आता पहिली प्रवेश अ, फेरी सुरू आहे. पहिल्या प्रवेश फेरी दरम्यान सर्व पालक आणि विद्यार्थ्यांना ppp या संस्थेविषयी सम ती जाणून घेणं गरजेचं आहे. Public private partnership ही देखील शासनाची संस्था आहे. याला वर्ल्ड बँकेकडून काही संस्थांना फंडिंग झालेलं होतं, काही संस्थांना public private partnership या माध्यमातून फंडिंग झालेलं होतं. त्याच्या अंतर्गत institute management कमिटी म्हणजे I M C he committee आहे. तर ही कमिटी काय करते की अ, संस्थेमध्ये एकूण जे अ, विद्यार्थी संख्या आहे त्या विद्यार्थी संख्येच्या किंवा त्या प्रवेशाला ज्या संख्या आहे त्या संख्येच्या वीस टक्के जागा ह्या I M सीच्या माध्यमातून भरल्या जातात. ह्याच्यासाठी स्वतंत्र फी आकारली जाते. ही संस्था शासनाचीच आहे, परंतु ह्या शासनाच्याच एकूण जागेच्या वीस टक्के जागा ह्या I am सीच्या माध्यमातून भरल्या जातात. I am सीसाठी स्वतंत्र फी आहे. जे रेग्युलर विद्यार्थी असतो त्याच्यासाठी फी वेगळी आहे आणि I M C कोट्यातून अ, जे विद्यार्थी प्रवेश घेतात त्यांच्यासाठी फी वेगळी आहे. परंतु <clears throat> आता ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या संस्थांमध्ये वेगवेगळी फी आकारली जाते. ते शेवटी त्या I am सीच्या ह्या स्टेअरिंग कमिटीवरती अवलंबून आहे फी किती ठेवायची. जरी फी जास्त असेल किंवा कमी असेल असं कुठलाही विचार न करता सदर फी परत शासनाच्या प्रतिपूर्ती योजनेच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना जे वेगवेगळ्या अटी आहेत त्या अटी पूर्ण केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना ऐंशी टक्केपर्यंत फी परत केली जाते. त्यासाठी फक्त काही अटी आहेत, नियम आहेत, त्या नियमांचं पालन केलं तर नक्की ती फी परत त्यांना मिळते. आता अं, जे मा ह्याच्यात समाज कल्याणच्या माध्यमातून जे मागासवर्गीय अं, विद्यार्थी आहेत त्यांना समाज कल्याणच्या माध्यमातून सदर फी प्रतिपूर्ती होते आणि काही डिपार्टमेंटच्या माध्यमातून काही विद्यार्थी आहेत ओपनचे वगैरे त्यांना डिपार्टमेंटच्या माध्यमातून फी दिली जाते. तर फी प्रतिपूर्ती ही शासनाची योजना आहे. या योजनेचा लाभ जे विद्यार्थी अटी पूर्ण करतील त्यांच्यासाठी तो लागू आहे. आता अटी काय असतील तर पहिली अट आहे की बाबा एका पालकाला दोन पाल्य असले पाहिजेत आणि त्यापैकी पहिला किंवा दुसरा क्रमांकाचा पाल्य त्यालाच फी प्रतिपूर्ती योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. एखाद्या पालकाला चार मुलं आहेत उदाहरणार्थ, तिसऱ्या किंवा चौथ्या पाल्याला फी प्रतिपूर्ती योजनेचा लाभ घेता येऊ शकत नाही, हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरी अट आहे, कॅप राऊंडमध्येच प्रवेश होणं गरजेचं आहे. ज्या विद्यार्थ्याचं पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या फेरीमध्ये प्रवेश होईल त्याच विद्यार्थ्यांना या फी प्रतिपूर्ती योजनेचा लाभ घेता येऊ शकतं. समुपदेशन फेरीमध्ये प्रवेश झाल्यानंतर I am सीला ही फी परत मिळणार नाही किंवा त्याला क्लेम करता येणार नाही. त्याचबरोबर त्याचं रेशनिंग कार्डमध्ये त्याचं नाव असणं गरजेचं आहे, त्याच्याकडे डोमॅसाईल असणं गरजेचं आहे. ह्या जर आणि तो पहिल्या वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर तो परीक्षा देऊन पास झाल्यानंतरच त्याला त्याचं बेनिफिट मिळतं. जर समजा पहिल्या वर्षामध्ये तो फेल झाला तर या ह्याच फी प्रतिपूर्तीचा लाभ त्याला मिळणार नाही. म्हणून ह्या ज्या अटी आहेत ह्या अटी फक्त त्या विद्यार्थ्याने पूर्ण केल्या पाहिजे, त्याचं पालन केलं पाहिजे, तर ऐंशी टक्केपर्यंत फी प्रतिपूर्तीची योजना लागू राहील. जर याच्यामध्ये आपण चौथ्या कॅप राऊंडपर्यंत प्रवेश घेतला तर नक्की तुम्हाला ऐंशी टक्केपर्यंत फी परत मिळते. I T आयचा अभ्यासक्रम खूप टफ आहे असं नाही, निकाल चांगला लागतो. त्यामुळं ज्या ppp संस्थेमध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे I M C कोट्यामधून, त्याने कोणत्याही प्रकारची शंका न बाळगता कोणत्याही प्रकारची शंका न बाळगता प्रवेश घ्यावा. प्रवेश घेतल्यानंतर त्याने महाडीबीटी पोर्टलवरती स्वतःचा प्रोफाईल अपडेट करायचा आहे आणि सदर प्रोफाईल अपडेट करत असताना कोणतीही चूक राहू नये याची काळजी त्यांनी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आधार कार्ड असेल, आईवडिलांचं नाव असेल, स्वतःचं नाव असेल, जातीचा उल्लेख असेल, मोबाईल नंबर असेल, ईमेल असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी व्यवस्थित आप लिहिलेत का, व्यवस्थित टाईप केलेत का हे पाहायचं आहे. आणि काही डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. छोटं कुटुंब असल्याबाबतचं एक डॉक्युमेंट म्हणजे दोनच पाल्य आहेत असं लेखी हमीपत्र त्या ठिकाणी अपलोड करायचं पालकांना. त्याचबरोबर रेशनिंग कार्ड अपलोड करायचं आहे, डोमेसाईल सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे आणि तहसीलदारांचं उत्पन्नाचा दाखला देखील त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. ह्या चार पाच गोष्टी जर आपण अपलोड केल्या महाडीबीटी पोर्टलवरती तर आपल्याला या शासनाची जी फी प्रतिपूर्ती योजना आहे त्या योजनेचा लाभ तुम्हाला नक्की घेता येऊ शकतं. यासाठी विद्यार्थ्यांनी प्रवेश झाल्या झाल्या ह्या गोष्टींकडे लक्ष देऊन महाडीबीटी पोर्टलवरती आपलं प्रोफाईल अपडेट करायचं आहे किंवा प्रोफाईल रजिस्टर करायचं आहे, प्रोफाईल तयार करायचं आहे. ह्या गोष्टी केल्यानंतर कोणत्याही ppp संस्थेमध्ये I M C कोट्यामधनं प्रवेश घ्यायला काहीही हरकत नाही. आता सध्या प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. चौथ्या कॅप राऊंडपर्यंत जर तुम्ही प्रवेश घेतला तर नक्की या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येऊ शकतं.
सदर माहिती तुम्हाला समजली असेल आणि गृहीत धरतो आणि सर्व पालक विद्यार्थी यांना परत एकदा मी आवाहन करतो, कृपया आपण कुठल्याही प्रकारचं व्यवसायाचं भेदभाव न करता मिळेल त्या व्यवसायाला प्रवेश घ्या, त्याच्यामध्येच तुम्हाला करिअर करता येऊ शकतं. करिअर करणं हे आपल्या स्मार्टनेसवरती अवलंबून आहे, ट्रेडवरती नाही. आपल्या मनगटावरती अवलंबून आहे, आपल्या ट्रेडवरती नाही. हेच मला सांगायचं आहे. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. Thank you.